नमस्कार मित्र हो मित्र हो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका कधी वितरित केला जातोय का नमो शेतकरी योजना बंद करण्यात आली, अशा प्रकारे बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला होता. बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न होता. तर मित्र हो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वितरित करण्यात येणार आहे. कारण यासाठी शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरणासंदर्भातील हा शासन निर्णय व चौथा हप्ता नेमका कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातो या संदर्भातील चला थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृषी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये मित्र आपण पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा प्रकारे शासनाने हा आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये साधारण सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. मित्रो, आता नेमका किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जातो या संदर्भात शासनाकडून जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेऊ. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी नवीन पुढील अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.